आदिवासी मुलामुलींचे शासकीय वसतिगृहात क्रीडा स्पर्धा व सांस्कृतिक महोत्सव उत्सवात. आदिवासी विकास विभाग अंतर्गत आदिवासी मुलामुलींचे शासकीय वसतिगृह मूलच्या वतीने क्रीडा स्पर्धा व सांस्कृतिक महोत्सव मूल येथे मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे उद्घाटक प्रकल्प अधिकारी विकास राचलवार, अध्यक्षस्थानी सहाय्यक प्रकल्प अधिकारी डी के टिंगुसले, प्रमुख अतिथी प्रकल्प अधिकारी गिरीश पोळ, तहसीलदार मृदुला मोरे, मूल पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुमित परतेकी, नायब तहसीलदार नंदकिशोर कुंभरे, राजीव डोंगरवार, राजेश घोटकर, प्रभ्रन परब्रह्मानंद मडावी, अशोक येरमे, प्रकाश प्रशांत फरकाडे, संगीता गजबे आदींची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मान्यवरांनी मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
तो हम क्या करें?
राजशाही थाटात बैलांचं जगतोया, खेळ बैलगाड्याचा घाटामध्ये शोभतोया. धुळ उडवून.